जय भीम. माझी यूट्यूब फॅमिलीला सर्वांना सांगू इच्छितो की आज अकोलामध्ये धम्म मेळाव्याला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर बघू शकता आपण, आज अकोल्यामध्ये दामोदर चौकामध्ये मी आलेलो आहे आणि या ठिकाणापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. साहेब स्वतः इथे हजर राहतील, प्रेझेंट राहतील आणि साहेबाच्या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने कार्यकर्ते व भीमसैनिक व सर्व जाती धर्म लोक इथं प्रेझेंट राहतील सर्व साहेबांच्या स्वागतासाठी. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया ब्लॉगला. तर बघू शकता आपण, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आखाडा आपल्या इथे स्टार्ट झालेला आहे. मित्रांनो, आखाडा खूप छान तरीकेनं स्वागतासाठी केलेला आहे. सर्वांनी खूप काही महिन्यांपासून प्रॅक्टिस केलेली आहे. बघू शकता आपण, महिला आघाडी लेझिम वगैरे कशा करतायत बघा. लेझिम वगैरे, छोटे छोटे चिमुकले एकदम छान तरीकेनं लेझिम वगैरे करतायत, बघा किती छान. तर बघू शकता आपण, टायगर इथून की छोटे. तर बघू शकता आपण, लहान लहान मुलं बाबासाहेबांच्या गाण्यावरती छान बरं लेझिम सुरुवात करणार आहेत. मित्रांनो, बघा, एकदम छोटे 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 मुलं बघा. हे सर्व भीमसैनिक इथे सर्व तयारीत आहेत, म्हणजे कोणालाही त्रास नको व्हायला आणि आतमध्ये सर्वांना सेफ्टी राहायला हवं आहे, अशा प्रकारे त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. मित्रांनो, बघू शकता आपण, हे सर्व साहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं आलेले आहेत. आता आपण दुसऱ्या ग्रुपकडे जाऊया. बघू शकता आपण, दुसरी रॅली बघा. बघा किती छान तरीकेने लेझिम वगैरे खेळतायत. बघा मित्रांनो. तरी मित्रांनो, हे आता एक सुरुवात आहे. सर्व यूट्यूब फॅमिलीला सांगू इच्छितो की हे एक सुरुवात आहे. थोड्याच वेळानंतर असा टाईम येणार आहे की इथून माणसाला चालायला सुद्धा जागा नसणार आहे. हा तिसरा ग्रुप आहे मित्रांनो. यूट्यूब फॅमिली, आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा धम्म मेळाव्याला थोड्याच वेळात अकोल्यामध्ये सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, मला बघायचा प्रयत्न करू नका, कारण की आज मला सर्व अकोल्यामध्ये काय होत आहे चालू घडामोडी त्या सर्व मला तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून सांगायच्या आहेत. तर मित्रांनो, चला समोर समोर जाऊया आपण आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला आज येतील, सर्व अपडेट तुम्हाला आजच येणार आहे.
बघू शकता आपण मित्रांनो, सर्व महिला आघाडी इथे तयारीला लागलेल्या आहेत. सर्व लेझिम आखाडा आलेले आहेत. आता ही सुरुवात आहे. आज म्हणजे काही वेळानंतर, थोड्याच वेळात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची एंट्री एकदम रॉयलपणे इथे होणार आहे. बघू शकता आपण मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हो, जय भीम. तर बघा, ही तिसरी आखाडा टीम आहे. ही एक सुरुवात आहे मित्रांनो, आखाड्याची सुरुवात झालेली आहे आणि सर्वजण मनोरंजन दाखवत आहेत. कशा प्रकारे आखाडा काय आहे, आखाड्यामध्ये काय ताकद आहे, हे सर्व तुम्हाला आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, मी इथे थांबतो आणि थोड्याच वेळानंतर तुम्हाला नवीन ब्लॉग घेऊन येतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा व नवीन ब्लॉगसाठी वेट करा. जय भीम.